नमस्कार. मी कुणी चित्रपट समीक्षक नाही, तुम्हा सगळ्यांसारखाच एक सर्वसामान्य प्रेक्षक आहे. वाचन आणि भ्रमंती यासोबतच चित्रपट, नाटक हे सगळं पाहायलासुद्धा मला प्रचंड आवडतं. आवडणाऱ्या कलाकृतींबाबत आपल्या संपर्कातील सगळ्यांना आवर्जून सांगावं असं नेहमीच वाटत राहतं. आजचा हा एपिसोडसुद्धा तशाच प्रकारचा आहे. आता थांबायचं नाय हा आपल्या माय मराठी भाषेमधला चित्रपट आज 1 मे रोजी सर्वत्र प्रदर्शित झाला. मी जिथे राहतो त्या ठाणे शहरामध्ये आज दुपारचा पहिला शो मी पाहिला आणि खरं सांगतो, प्रचंड प्रभावित झालो. अतिशय जबरदस्त अशा प्रकारचा हा सिनेमा आहे. काही वर्षांपूर्वी मुंबई महापालिकेतील वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरील अल्पशिक्षित अशा प्रकारच्या 24 चतुर्थ श्रेणी कर्मचारी त्यांनी अतिशय प्रयत्न करून एका वर्षी ते सगळेजण 10वी पास झाले. एखादा मोठा चमत्कारच वाटावा अशी प्रचंड आणि अनोखी अशी ती घटना होती. त्या सत्यप्रसंगापासून प्रेरणा घेऊन हा आता थांबायचं नाही हा चित्रपट बनलेला आहे. परंतु या चित्रपटामध्ये केवळ तो एक चमत्कारच नाही, तर आणखीही बरंच काही आहे जे आपल्याला पूर्णपणे गुंतवून टाकतं. उत्तम चित्रपट म्हणजे काय? माझ्यापुरता त्याबाबतचा निकष असा आहे की आपल्या मनातील सगळे ताणतणाव किंवा विचार वेगवेगळे हे सगळं पूर्ण या सगळ्याचं विस्मरण आपल्याला तो चित्रपट किंवा ते नाटक पाहताना ते जे काही 2-2.5 तास 3 तास असतात त्या वेळेमध्ये या सगळ्याचं आपल्याला विस्मरण व्हायला हवं. भान विसरून त्या कलाकृतीबरोबर आपली भावनिक गुंतवणूक व्हायला हवी. असं घडलं तर मग माझ्या दृष्टीने तो उत्तम चित्रपट, ते उत्तम नाटक. आता थांबायचं नाही हा तशाच प्रकारचा एक अप्रतिम चित्रपट आहे. एक विलक्षण आणि सर्वांग सुंदर अनुभूती आपल्याला हा चित्रपट पाहताना लाभते.
सखाराम मंचेकर.
35 वर्ष BMCत आहे मी. काढू दे मला कामावरून, साहेबांसमोर फिनेल पितो गेले बघा.
मारुती कदम.
नोकरीवर काढताना सुद्धा फॉर्म भरून घेत आहे.
जयश्री कांबळे.
हे माझं नाव कसं आलं लिस्टीत? एकतर यांचं एक पाय तुटलेला.
सारखं सारखं माझ्या पायावर काय येते का?
तुम्ही?
अप्सरा जाधव.
अप्सरा?
अप्सरा नाव ऐकलं नाही का कधी?
ना, ऐकलंय पण कधी पाहिली नव्हती अप्सरा.
महापालिकेच्या सफाई कामगारांचं सगळं विश्व, त्यांच्याकडे आपल्या पांढरपेशा समाजाचा पाहण्याचा एकंदरीत सगळा दृष्टिकोन, पालिकेच्या सफाई खात्यामधल्या ठेकेदारांचे गैरधंदे, राजकीय नेत्यांसोबतचे त्यांचे भ्रष्ट लागेबांधे, कामगारांच्या जीवाची कवडी मोल किंमत, अशा अनेक बाबींवरती या चित्रपटामधून विविध प्रसंगांमधून अत्यंत भेदक असं भाष्य केलं गेलं आहे आणि ते पाहताना आपण आतून प्रचंड अस्वस्थ होत जातो.
स्वप्न बघायला शिकवायचे. आग पेटवा सर, आग पेटवा.
खूप कष्टाने इथपर्यंत आलोय आपण.
आता थांबायचं, आता थांबायचं.
एखादा संवेदनशील आणि उत्तम अधिकारी जर त्याने मनावरती घेतलं तर सिस्टीममध्ये किती मोठं परिवर्तन घडवून आणू शकतो, त्याची कथा म्हणजे हा आता थांबायचं नाही हा चित्रपट आहे. शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करतानासुद्धा कुठेही त्या चित्रपटामध्ये प्रचारकी थाट अजिबात नाही. दुसरीकडे आपल्या विधवा सुनेच्या अफेअरच्या बातम्या कानी पडल्यावरती चिडलेला सासरा ते नंतर तिच्या त्या नवीन आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहणारा सासरा, किती सुंदर पद्धतीने दिग्दर्शकाने ते सगळं दाखवलेलं आहे, आपल्यासमोर मांडलेलं आहे. आणि त्यात कुठेही सामाजिक सुधारणांचा वगैरे प्रचारकी थाट अजिबातच नाही. सगळं अगदी नैसर्गिकपणे आपल्या आतमध्ये उतरत राहतं आणि चित्रपटातील प्रत्येक कुटुंबाचा आपण सुद्धा एक भाग बनून जातो.
तुला लाज वाटते का? कुणाची बरोबरी करतेस तू? तू बाई आहेस, तो बाप्या आहे. तू बायको आहेस, तो नवरा आहे. त्याला रोज क्वार्टर लागते, तुला चमचाभर तरी जाईल का? हा? आज 10वी होशील, उद्या 12वी होशील, मग ऑफिसात जाशील, नोकरीला जाशील, त्याचं कोण करणार? त्याने काय करायचं? हा, त्याला जेवायला कोण घालणार? ह्याच्या हंडर पॅन्टी कोण धुणार? समजा उद्या ऍक्सिडेंट मध्ये गेला, मेला, खपला तर ह्याच्या आईबापाचं कोण करणार?
हो ताई, काय बोलताय तुम्ही?
बघा ना, केवढं समजवलं तिला, ऐकलंच नाही तिने. अप्सरा आहे ना ती.
सगळेच कलाकार या चित्रपटामधले ताकदीचे आहेत. bharat jadhavने सखाराम मंचेकर शब्दशः जिवंत केलं आहे ते कॅरेक्टर. सिद्धार्थ जाधवचा अभिनय मला यापूर्वी कधीच फारसा आवडला नव्हता कोणत्याच चित्रपटामध्ये, परंतु या चित्रपटामध्ये त्याने शब्दशः कमाल केली आहे. सुंदर. ओम भूतकर, किरण खोजे आणि prajakta hanamghar यांच्या या चित्रपटामधील भूमिका त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीमधील सर्वात बेस्ट ठराव्यात इतक्या प्रभावी झालेल्या आहेत. अन्यही प्रत्येक लहान मोठ्या कलाकारांनी आपापल्या भूमिका पूर्ण ताकदीने साकार केलेल्या आहेत. कोणीही अभिनय करतोय असं एकदाही चित्रपटभरात एकाही प्रसंगात आपल्याला वाटत नाही, इतकं सगळं नैसर्गिक आणि जबरदस्त आहे. आणि shivraj waychal यांच्या दिग्दर्शनाविषयी काय बोलावं, केवळ अप्रतिम, केवळ अप्रतिम.
नवरा स्वयंपाक करायला लागलाय, कशाला जाते शाळेत शिकायला? हे काय वय आहे का तुझं?
सांग सांग भोलानाथ, टेन्शन मिटेल.
माळी सर.
या मिस सीमा माझी मैत्रीण.
आपण एकमेकांना आवडतो, घरचं लग्न पण लावून देतील, पण पुढे राहायला डोक्यावर छत तर लागेल ना.
मी आज पहिल्याच दिवशी पहिला शो पाहिला या चित्रपटाचा, जो पूर्ण हाऊसफुल होता. एकही सीट थिएटरमध्ये रिकामी नव्हती. अनेक मराठी निर्माते दिग्दर्शक मराठी प्रेक्षकांच्या नावानं गळे काढताना आपण अनेक वेळा पाहतो. मराठी चित्रपट रसिक थिएटरला येतच नाही, चित्रपटगृहात येतच नाहीत वगैरे वगैरे वगैरे. माझं त्यांना सांगणं आहे, तुम्ही कलाकृती उत्तम बनवा, सकस आणि दर्जेदार चित्रपट बनवा, नाटक बनवा, पूर्वप्रसिद्धी त्याची चांगली करा, लोकांपर्यंत पोहोचवा. सरकारकडून मिळणाऱ्या 40, 50, 60 लाखांच्या अनुदानावरती डोळा ठेवून तुम्ही टुकार कलाकृती निर्माण करणार आणि वर मराठी प्रेक्षकांच्या नावानं तुम्ही गळे काढणार, हे कसं चालेल? पूर्णपणे गैर आहे. चांगल्या कलाकृतींना मराठी चित्रपट रसिक आवर्जून दाद देतातच, त्या कलाकृती पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी करतातच, याची आजवरची अनेक उदाहरणं आहेत. त्यातून काहीतरी शिका, बोध घ्या. आता थांबायचं नाही हे जनतेच्या प्रतिसादाचं उत्तम उदाहरण आहे. अतिशय चांगला चालणार आहे चित्रपट, अगदी 100% मी खात्रीने सांगतो तुम्हाला. तो चित्रपट पाहून घरी आलो आणि मला त्यावरती आधारित आपला हा अभिव्यक्तीचा एपिसोड बनवावा असं प्रकर्षानं वाटलं, अगदी आतून. असं प्रत्येक कलाकृतीविषयी आम्हाला वाटेल अशा कलाकृती बनवा, आम्ही त्यांचा नक्कीच प्रसार आणि प्रचार करू. परंतु तुम्ही भुक्कड काहीतरी बनवणार आणि त्याची प्रसिद्धी अपेक्षित धराल तर ते आमच्याकडून कधीही होणार नाही. असो, अवश्य पहा, आता थांबायचं नाही. प्रचंड आवडेल तुम्हाला, 100% मी तुम्हाला खात्री देतो. आणि यासोबतच इथेच थांबतो आजच्या भागात. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.
आता थांबायचं, आता थांबायचं.
वाट पाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय.